Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालन्यात वृद्ध शेतकऱ्याला काठीने बेदम मारहाण करण्यात आली आहे. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील बरंजळा लोखंडे येथे ही घटना घडली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून या प्रकरणी भोकरदन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बरंजळा लोखंडे येथे जोरदार पाऊस झाला, त्यामुळे पावसाचे पाणी शेतात साचलेले असल्यामुळे ते काढण्याच्या कारणातून वृद्ध शेतकऱ्याला एकाने काठीने मारहाण केली आहे. किसन शंकर वाकेकर, वय 65 वर्ष, असं मारहाण झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. वृद्ध शेतकऱ्याला काठीने मारहाण केल्याप्रकरणी रावसाहेब खरात यांच्या विरुद्ध भोकरदन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत असून सदरील वृद्ध शेतकऱ्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Vilas Gaikwad, Jalna.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.